नमस्कार, जय विदर्भ. मी सारिका Azaad Vidarbha News Channel मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चंद्रपूर येथे एक आंदोलनचं अभियान आम्ही बघितण्यात आलं. हे आंदोलन राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती व एकता संघ महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे करण्यात आलं. नेमकं हे आंदोलन करण्याचं कारण काय, त्यांची प्रमुख मागणी काय, हे आपण त्यांच्या थ्रू जाणूया. तर नेमकं हे आंदोलन करण्याचं मागचं कारण काय आणि तुमच्या प्रमुख मागण्या कशा प्रकारे आहे?
आम्ही दोन हजार तेवीस मध्ये याच ठिकाणी अडतीस दिवस आमचं आंदोलन चाललं होतं. आमची समायोजन ही एक प्रमुख मागणी होती आणि समान काम समान वेतन या काही आणि अशाच काही मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं. ते आंदोलन आमचं अडतीस दिवस चाललं. अडतीस दिवसाच्या आंदोलनानंतर सरकारने आम्हाला सांगितलं का तुमच्या मागण्या पूर्ण करू. आम्ही ते आंदोलन मागं घेतलं आणि चौदा मार्च दोन हजार चोवीसला एक जी आर काढला. त्या जी आर मध्ये असं आहे की ज्यांना दहा वर्षापेक्षा ज्यांची सेवा जास्त झाली आहे त्याच्या समायोजनाचा तो मुद्दा होता. आणि यामध्ये अनेक असे कर्मचारी आहे की ज्यांची सेवा सतरा सतरा अठरा अठरा वर्षाचा काळ लोटून गेला. आता काही लोक रिटायरमेंटच्या स्टेजला सुद्धा आले आहे, तर त्या लोकांचं समायोजन केव्हा होणार आहे? आणि दीड वर्षाचा कालावधी लोटला तरी सुद्धा शासन टाळाटाळ करत आहे. जी आर निघाल्यावर कुठलाही विलंब करता येत नाही, तरी सुद्धा महाराष्ट्र शासन आमच्या मागण्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करते. जेव्हा का कोरोना काळात आम्हाला त्यांनी कोरोना युद्ध म्हणून संबोधलं आणि त्यांना म्हणजे भारत सरकारला जागतिक आरोग्य संघटनेने पुरस्कार दिला, तो पुरस्कार आमच्या जीवावर दिला. या ठिकाणच्या आरोग्य खात्यातल्या सर्व कर्मचाऱ्याच्या जीवावर भारत सरकारला पुरस्कार मिळतोय, परंतु त्याच कर्मचाऱ्याच्या कामाचं अवमूल्यन केलं जाते. ही फार शोकांतिका आहे. भारताच्या स्वतंत्र काळात एवढ्या वर्षानंतर ही अशी वेळा पहिल्यांदा आली आहे. म्हणून आमचं हे आंदोलन एकोणवीस ऑगस्ट पासून सतत सुरू आहे. आज आंदोलनाचा आमचा पंचवीसावा दिवस आहे, एकविसावा दिवस सुरू आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही कामावर परत जाणार नाही. आमचं काम बंद आंदोलन तमाम महाराष्ट्रातले अडतीस हजार कर्मचारी या काम बंद आंदोलनात आहे, ज्यामध्ये सर्व डॉक्टर, आयुषचे doctor, R B S K doctor, C H O doctors आणि कंत्राटी नर्सेस आणि या राष्ट्रीय आरोग्य अभियानातले सर्व कॅडरचे लोक कंत्राटी ह्या आंदोलनात सहभागी झाले आहे आणि चंद्रपूरचा जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात हे आंदोलन सुरू आहे.
प्रशासनाद्वारे तुम्हाला काही कोणत्याही प्रकारचं आश्वासन देण्यात आलेलं आहे का?
आश्वासन या ठिकाणाहून नाही की आता ज्या मागण्या आहेत त्या सर्व मागण्या मुंबईच्या असल्या कारणाने इथून कुठल्याही मागणीची कोणी पूर्तता करणार नाही आणि तसं आश्वासन सुद्धा कोणी देणार नाही. आमचे वरिष्ठ लोक मुंबईला मंत्रालयात वाटाघाटी चालू आहे, चर्चा सुरू आहे, परंतु अजूनही इतका वेळ निघून गेल्यानंतरही अजूनही सकारात्मक अशा चर्चा झालेल्या नाही.
मी डॉक्टर शील दुधे, समुदाय आरोग्य अधिकारी, चंद्रपूर जिल्हा.
तर येत्या एकवीस दिवस झाले आम्ही कामबंद आंदोलन केलेले आहे, चालू आहे आमचं. तर आमची प्र- आमची प्रमुख मागणी ही समायोजनच आहे. त्याच्यानंतर आम्ही परत एकोणीस मागण्या घेऊन इथे आलेलो आहोत. तर एकोणीस मागण्यापैकी आमची मागणी आहे की पंचवीस टक्के मानधनवाढ झाली पाहिजे प्रत्येकाची, समान काम समान वेतन मिळेल. जे म्हणजे अं, ज्यांना ऑर्डर मिळाला नाही, जे परमनंट झालं नाही त्यांच्यासाठी मागणी आहे ती की मानधनवाढ झाली पाहिजे, अं, पुन्हा बदली धोरण लागलं पाहिजे. जर कोणाचा मृत्यू झाला, ऍक्सिडेंट झाला किंवा काही आजारी झाले तर त्यांना काही काहीतरी सहानुग्रह अनुदान मिळालं पाहिजे. जर मृत्यू झाला तर पन्नास लाख भेटायला पाहिजे किंवा अपंगत्व आलं तर पंचवीस लाख भेटायला पाहिजे किंवा मग दोन ते तीन लाख रुपये आम्हाला वार्षिक खर्च भेटायला पाहिजे औषध उपचारासाठी, ही मागणी आहे. मी समुदाय आरोग्य अधिकारी आहे व आमच्या मार्गदर्शक सूचनामध्ये सहा वर्ष सेवा दिल्यानंतर परमनंट करायचा असा एक सूचना आहे, परंतु ती अजूनपर्यंत अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. तर आमची ती एक मागणी आहे की दहा वर्षाची अट शिथिल करून सहा वर्ष झाल्यानंतर पण परमनंट करावे. त्याचप्रमाणे लॉयल्टी बोनस हे दर तीन वर्षानंतर आणि पाच वर्षांनी मिळतो. तीन वर्षानंतर दहा टक्के आणि पाच वर्ष झाल्यानंतर पन्नास टक्के मिळते, पण ते अजूनपर्यंत आमच्या भरपूरशा एन एच एम कर्मचारी यांना ती मिळाली नाही, तर लॉयल्टी बोनस सुद्धा मिळावी. तसंच पंधरा हजार ज्यांचा पगार आहे त्यापेक्षा कमी त्यांना ई पी एफ लागू आहे, परंतु पंधरा हजारच्या वर जे आमचे कर्मचारी आहेत त्यांना ई पी एफ मिळत नाही, तो पण लाभ आम्हाला देण्यात यावा अशा. आणि परफॉर्मन्स आम्हाला दरवर्षी परफॉर्मन्स भरून द्यावा लागतो, परंतु काय आहे की आता आम्ही किती वर्ष परफॉर्मन्स भरायचा, किती वेळ आम्ही आम्ही आमची लॉयल्टी दाखवायची. तर आमची मागणी आहे की दहा वर्ष सेवा दिल्यानंतर तो परफॉर्मन्सवाला जो आहे तो आम्हाला लागू करावे नाही, म्हणजे दहा वर्ष झाले की परफॉर्मन्स सरसकट आम्हाला पुनर्नियुक्ती देण्यात यावी, ही आमची एक मागणी आहे. तसंच शेरा मिळतो परफॉर्मन्स, जसं पाच टक्के साठी एक्सलंट काम करावं लागते, नंतर मग कमी भेटलं तर कमी टक्के, असं त्यांनी तो नवीन नियम काढला आहे. तो नियम जसं दिल्ली सारख्या राज्यामध्ये आउटस्टँडिंग काम केलेवाल्यांना आठ टक्के मिळतो मानधनवाढ, पण आपल्याला पाच टक्के त्यांनी केला व मग कमी कर चार टक्के, तीन टक्के, दोन टक्के परमनंट. तर ही एक प्रकारची आमच्यावर अन्यायकारक बाब आहे, ती पण ती बाब सरकारने बंद करावी, ही पण आमची मागणी आहे. असं आम्ही एकोणीस मागण्या आणि समायोजन ही मुख्य मागणी घेऊन आम्ही आंदोलन उतरलेलो आहोत. आमचा एकविसावा दिवस आहे. आज आम्ही निश्चितार्थ आम्ही सगळ्यांनी ब्लॅक ड्रेस घालावा असं आम्ही ठरवलं होतं. आम्ही आज ब्लॅक ड्रेस घालून आम्ही इथं आंदोलन करत आहोत. व आम्ही जर आता या दोन दिवसात जर परत बैठक लागली नाही, मागणी नाही, तर आम्ही आझाद मैदान इथं आता आमरण उपोषणाला बसणार आहोत.
नमस्कार, मी शालू सुरेश दुर्गे, कंत्राटी एन एम आरोग्य सेविका. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, जो शासनाने जी आर काढलेला होता चौदा मार्च दोन हजार चोवीसला तो जी आर काढलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी झालेली नाही. तर ती अंमलबजावणी लवकरात लवकर करावी. आज अठरा महिने लोटून गेले तरी सुद्धा अंमलबजावणी झालेली नाही. याकरिता आम्हाला इथे रस्त्यावर उतरावं लागलं. आज खेडोपाडी आम्ही उत्तमरित्या सेवा देतो आणि ते सेवा देत असताना आम्हाला किती हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. आज खेडोपाड्या खेड्यापाड्यामध्ये बाहेरगावला जाऊन रुग्णांना अ, सेवा सेवा न देता आम्ही ग्रामीण भागामध्ये रुग्णांना उत्तम अशी सेवा देतो. आज त्या रुग्णांचे इतके हाल होत आहेत की त्यांना बाहेर ठिकाणी आर एस आर एस जशा एस डी एस जशा ठिकाणी त्यांना जाऊन सेवा घ्यावी लागत आहे. यामुळे त्यांना अत्यंत असा त्रास सहन करावा लागत लागतो आहे आणि हा त्रास सहन करावा लागतो यामागे फक्त जबाबदार सरकार आहे. जर सरकारने आमच्या मागण्या पूर्ण केल्या असत्या आ- तर आम्ही लवकरात लवकर रुजू झालो असतो आणि रुग्णांना परत उत्तम अशी उत्तमातली उत्तम अशी सेवा आम्ही देऊ शकलो असतो. आज आज महागाई इतकी गगनाला भिडलेली आहे, परंतु सरकारने आम्हाला अतिशय तुटपुंजा मानधनावरती आम्ही निस्वार्थ सेवा सतरा सतरा वर्षे, काही जणांना अठरा वीस अठरा ते वीस वीस वर्षे झा होऊन गेलेली आहेत. आणि आज अशी परिस्थिती आहे की आम्ही आमच्या कुटुंबाला, लेकराबाळांना उत्तमातली उत्तम अशी का कोणतीही सोय देऊ शकत नाही. आज आमच्या आ- माझ्या अशा N M G N M भगिनींवरती अशी पाळी आलेली आहे की अतिशय तुटपुंज मानधन मिळत असून सुद्धा, उत्तमातली उत्तम सेवा देत असून सुद्धा शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तर हे दुर्लक्ष कुठेतरी थांबवावं आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा, याच्यासाठी आम्ही इथे रस्त्यावर आलेलो आहोत. तर शासनाने याची दखल घ्यावी लवकरात लवकर आणि आम्हाला आमचा न्याय व हक्क लवकरात लवकर द्यावा, हीच विनंती.
जर शासन आम्हाला आमचे हक्क देणार नाही तर आरोग्य सेविका आम्ही लेडीज असून सुद्धा आमरण उपोषणाला बसणार आहोत. आमची ही समोरची भूमिका राहील. अ, इथे लाडकी बहीण महाराष्ट्रामध्ये म्हणून म्हणवतात स्त्रियांना आणि आम्ही स्त्री असून सुद्धा आम्हाला अ, आमचे समायोजन देत नाही आहे, म्हणून आम्ही उपोषण आमरण उपोषणाला बसणार आहोत. हे श- शासनाला आम्हाला सांगायचे आहे.
नमस्कार, मी ललिता नामदेवराव मुत्तेलवार. मी दोन हजार सात पासून कंत्राटी अ, आरोग्य सेविका या पदावर काम करत आहे आणि आज मला वीस वर्ष चालू आहे. आम्हाला शासनाला हेच सांगायचे आहे की तुम्ही गेल्या चौदा मार्च दोन हजार चोवीसला जी आर काढले. आम्ही तर एवढे वर्ष वाट पाहतच होतो आणि आम्ही नेहमी संघटनेच्या माध्यमातून संघर्ष करतच होतो आणि आता पण संघर्ष करतच आहोत. पण जी आर काढून जेव्हा एवढे वर्ष महिने झाले, अठरा महिने झाले, तरी त्या जी आरची अंमलबजावणी तुम्ही का नाही करत आहे? आणि आम्हाला परत परत तेच तेच काम, तेच तेच रस्त्यावर येणं असं का करायला भाग पाडत आहे? आणि आरोग्य सेविका हे पद तांत्रिक पद आहे, याच्यासाठी आर आय किंवा कुठलंही चेंज करायची गरज नाही आहे. सरसकट तुमच्याजवळ याद्या तयार आहे, सर्व तयार आहे. तुम्हाला ऑर्डर काढायला कोणती अडचण आहे? तुम्ही दोन लोकांचे ऑर्डर काढले, ड्रायव्हर आणि सपोर्ट. त्यावेळेस मला वाटते निवडणूक होती म्हणून तुम्ही हे ऑर्डर काढले असेल आणि आता परत तुम्ही एवढे दिवस आमचे ऑर्डर थांबवून ठेवलेले आहे. तर काय कारण आहे? आम्हाला ते कारण समजायला पाहिजे. आणि तुम्ही लवकरात लवकर मीटिंग लावून, तुम्ही हेच सांगता की आयुक्तांची मीटिंग लावू, यांची मीटिंग लावू, नेहमी नेहमी समिती स्थापन करता. आज अठरा महिने झाले तेच करत आहे, तरी तुमचे कामं होत नाही. तुम्ही आम्हाला जेव्हा कामं सांगता, जसं की अ, माता बाल संगोपन असो, प्रसूती असो, कोणतेही लवकरात लवकर कामं करा, नाही तर तुम्हाला तात्काळ पत्र देण्यात येईल म्हणून सांगता. तेव्हा आम्ही पंधरा दिवसाचं, आठ दिवसाचे असे जेव्हा तुम्ही दिवस ठरवून देता, त्या दिवसामध्ये डाटा एंट्री असो, लसीकरण असो, आर आय असो किंवा एन सी डी सारखे असो, युविन असो, आम्हाला एवढं प्रेशराईज करता की हे काम तुम्ही केलेच पाहिजे. जेव्हा आम्हाला ते काम येत नाही, जसं की ऑपरेटरचे काम आहे ते, तरी आम्ही आरोग्य सेविका असून आमच्यावर म्हणजे जबरदस्तीनं आमचे जे कामं नसतात तरी पण ते आमच्यावर लादले जातात आणि आम्ही ते पूर्ण करून देतो शासनाला. त्यावेळेस तर तुम्ही आमच्याकडून असे भरमसाठ कामं करून घेता आणि जेव्हा तुमची वेळ आहे, अठरा वर्ष होऊन सुद्धा तुम्ही जी आर निघून सुद्धा तुम्ही आम्हाला ऑर्डर देत नाही आहे, हे काही अयोग्य आहे असं वाटते आम्हाला. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आमचे ऑर्डर दिले पाहिजे. आम्ही जे रस्त्यावर आले आहोत, लोकांची गैरसोय होत आहे, लहान मुलांना पाहिजे तेव्हा त्यांना सेवा मिळत नाही आहे, याच्यासाठी आम्ही जबाबदार नाही आहोत. हे सगळं तुम्ही जबाबदार आहे, कारण तुम्ही आम्हाला रस्त्यावर आणलेली वेळ आणून ठेवलेली आहे. आमची इच्छा नसताना सुद्धा आम्हाला इथे येऊन बसावं लागत आहे. आज एकवीस दिवस झाले पण तुम्ही कुठल्याही गोष्टीची दखल घेतलेली नाही आहे. तुम्ही हेच सांगत आहे की आम्ही मीटिंग घेऊ, मीटिंग घेऊ, पण मीटिंग घ्यायला लागत किती वेळ आहे? अठरा अठरा महिने लागत आहे का? हं, तुम्ही जसे प्रोग्राम आणता, जसं सुदृढ बालक, सु-, पालक सुदृढ बालक अशासारखे कितीतरी प्रोग्राम आणलेले आहे आणि आम्ही ते प्रोग्राम यशस्वीरित्या पार करून दाखवले. आम्ही तुम्ही त्याचं श्रेय सुद्धा घेतलेले आहे. जसं कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आम्ही जीवाचं रान करून, अ, सगळ्यांची सेवा दिली. जेव्हा तुम्ही घरात होते, तुमचे लोक हॉस्पिटलमध्ये होते, तेव्हा सुद्धा आमचे कर्मचारी सेवा दिले.
आरोग्य सेविका यांनी सांगितलं की त्यांच्यावर किती प्रकारचा अन्याय होत होता. आरोग्य सेविका म्हणजे जे लोकांचं जीवन वाचवण्याचं काम करतो, परंतु प्रशासन त्यांच्याकडे सतत दुर्लक्ष करत आहे. दोन हजार चौदा मध्ये जे जी आर लागू झाला, आता दहा वर्ष होत्या, परंतु त्यांना जी आर सारखी अशी काही सुविधा देण्यात येत नाही आहे. यांची प्रमुख मागणी नाही केल्यास तर याही येणाऱ्या काही दिवसामध्ये आझाद मैदान इथे याही आमरण उपोषण करण्यात येणार आहे. परंतु जे आरोग्य सेविका आपला जीव वाचवण्यासाठी सतत प्रयत्न करत असतो, त्यांच्यावर असं अन्याय होऊन देणं हे प्रशासन बरोबर करत आहे का, हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच प्रकारचे न्यूज करिता आम्हाला सबस्क्राईब करायला विसरलं नाही. धन्यवाद. जय विदर्भ.